नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 30 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. प्रश्नपत्रिका आता आपण पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय. 2. जो पदार्थ जळू शकतो त्या पदार्थाला ज्वलनशील पदार्थ असे म्हणतात. 3. टिंबटिंब हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री होते. उत्तर मौलाना अबुल कलाम आझाद. 4. ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. प्रश्न क्रमांक 2 अ, दोन दोन नावे लिहा. ज्ञानेंद्रिय नाक, कान. कचऱ्याचे प्रकार ओला कचरा, सुका कचरा. शाळेतील सुविधा पिण्याची पाण्याची सोय, स्वच्छतागृह. रवंथ करणारे प्राणी म्हैस, गाय. दिलेल्या अक्षरांच्या आधारे शब्द पूर्ण करा. खेड्याचा कारभार बघते ग्रामपंचायत, नगराचा कारभार पाहते नगरपालिका, मोठ्या शहरांसाठी असते महानगरपालिका. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 3 अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण 4. 1. मुलामुलींची उंची वयाच्या कितव्या वर्षापर्यंत वाढते? उत्तर मुलामुलींची उंची वयाच्या 18व्या वर्षापर्यंत वाढते. दुसरा प्रश्न पहा आता. ऋतुचक्र म्हणजे काय? उत्तर ऋतूचे वर्तुळ म्हणजे ऋतुचक्र होय. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा याप्रमाणे ऋतुचक्र असते. आपण नियमांचे पालन का केले पाहिजे? उत्तर नियम पाळल्याने समूह जीवनात शिस्त येते, म्हणून आपण नियमांचे पालन केले पाहिजे. कुटुंबात कोणत्या गरजा पूर्ण होतात? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गरजा पूर्ण होतात. ब. चुकी बरोबर ते सांगा. 4 गुण. काही सजीव सूर्य मावळल्यानंतर अन्न शोधायला बाहेर पडतात, बरोबर. उदाहरणार्थ वटवाघूळ. हाताचा अंगठा हा आपल्या शरीराचा मुख्य भाग आहे, चूक. हिवाळ्यात अनेक झाडांची पाने गळतात. विद्यार्थ्यांनी याचं उत्तर स्वतः लिहायचं आहे. दुखापत झाल्यास लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे, बरोबर. क प्रश्न, खाली दिलेल्या सजावटीच्या साहित्यातील जे साहित्य जास्त वापरू नये त्याखाली चुकीची खूण करायची आहे. थर्माकॉल, प्लॅस्टिक आणि रासायनिक रंग याखाली चुकीची खूण करायची आहे. प्रश्न क्रमांक 4, त्यातील अ, व्यवसायाचे प्रमुख 4 प्रकार कोणकोणते? 2 गुणांसाठी प्रश्न आहे. उत्तर प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व्यवसाय, तृतीयक व्यवसाय आणि चतुर्थ व्यवसाय. ब. जरा डोके चालवा. 4 गुण. एका अमावस्येपासून पुढची अमावस्या किती दिवसांनी येते? याही प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः लिहायचं आहे पुस्तकातून शोधून. एका शब्दातच आहे उत्तर. 2. गणवेश घालावा लागतो अशा 3 व्यवसायांची नावे लिहा. कोणत्याही 3 व्यवसायांची नावे तुम्ही लिहू शकता. उत्तर पोलीस, वकील, सैनिक. 3. नखे का वाढू देऊ नयेत? उत्तर नखे वाढल्यानंतर नखांमध्ये मळ किंवा घाण साठते, म्हणून नखे वाढू देऊ नयेत.
4. दुधापासून तयार होणाऱ्या खाद्यपदार्थांची यादी तयार करा. पनीर, दही, ताक, लोणी, बटर, पेढा, लस्सी, आईस्क्रीम इत्यादी पदार्थ आपण दुधापासून तयार करत असतो. अशा प्रकारे आपण इयत्ता तिसरीची संकलित मूल्यमापन सत्र 2ची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.